नमस्कार मैत्रिणींनो, अनिता आरी वर्कमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत सिल्क थ्रेडने स्टिच कशी मारायची असते. आपण अगोदरच्या भागात शिकलो आहोत की जरी थ्रेडने स्टिच कशी मारायची, तर आज शिकणार आहोत सिल्क थ्रेडने स्टिच कशी मारायची. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. ओके, तर आज आपण सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य सिल्क थ्रेडसाठी, हा सिल्क थ्रेड आहे, हा रॉयलचा धागा आहे सिल्क थ्रेड. अजून एक मिळतं, अजून एक ब्रँड आहे ते म्हणजे डबल बेलचं. आता मी रॉयलचा वापरते. आणि ही तुलीप आहे आपली, ही तुलीप 11 नंबर, बघा 11 नंबर 0.7 ही तुलीप आपण वापरू शकता सिल्क थ्रेडसाठी. कटर. मग आपण सुरुवात करूया. तर मी काय केलेलं आहे, अशा प्रकारे दोन धागे घेतले आहेत. हे दोन धागे सिल्क थ्रेडचे घेतले आहेत, त्याच्या दोन्ही एंडिंगला मी अशा गाठ मारून घेतले आहेत. म्हणजे हा धागा आहे ना तो असा सरळ राहायला पाहिजे. ओके, आता काय करणार आहे, थोडंसं मी ह्याला पिळी देणार आहे आणि ज्याप्रमाणे आपण स्टिच मारतो त्याप्रमाणेच सेम स्टिच सुई पकडायची. तुलीप नाव आपल्या माझ्यासमोर, नंबर मागे आले पाहिजेत. इकडनं मी अशा प्रकारे पकडला आहे धागा, दिसतोय? ओके, सेम सुरुवात. धागा घेतल्याबरोबर आपल्याला सुई अशा प्रकारे ह्या धाग्यामध्ये घुसवायची आहे, बघा अशी, कारण हा डबल थ्रेड आहे त्याच्यामुळे तो दोन्ही थ्रेड बाहेर आले पाहिजेत. जसा हा मी थ्रेड बाहेर काढते तसं असं मी सुई करते, पुन्हा त्याच्यामधून बाहेर काढते. बघा दिसलं, ते दोन्ही थ्रेड आले पाहिजेत म्हणून मी सुई अशी बाहेर काढून नंतर त्या धाग्यामध्ये घुसवते.
बघा, हे दोन्ही धागे त्याच्यामध्ये येतात, म्हणून आपल्याला हे अशा प्रकारे स्टिच मारायची असते. सिल्क थ्रेड अशा प्रकारे मारायची असते. ओके, आणि सेम जसं आपण एंड not करतो सेम त्या प्रकारेच एंड not करायची आहे ना. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया आता नेक्स्ट भागामध्ये. Thank you.